नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. वसई येथे भाजपा आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या पुढाकाराने स्वयंपुनर्विकास मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी नालासोपारा येथील आमदार राजन नाईक, भाजपा वसई विरार जिल्हा अध्यक्ष प्रज्ञा पाटील, प्रांत अधिकारी शेखर घाडगे, सहकार खात्याचे उपनिबंधक शिरीष कुलकर्णी, अमन शिंदे, ठाणे हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, ठाणे जिल्हा सहकारी बँकेचे वरिष्ठ अधिकारी शरद काशिवले, निलेश पेंडुलकर, राजाराम मुळीक, ईश्वर गोळे, अभ्यासक हर्षद मोरे यांच्यासह मोठ्या संख्येने वसईकर नागरिक उपस्थित होते. यावेळी व उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार व मुंबई बँक अध्यक्ष प्रवीण दरेकर काय म्हणाले जाणून घेऊया.
आणि स्वयंपुनर्विकास समजून घेऊन इथल्या सर्वसामान्य माणसाला मोठं घर देता येईल का या अपेक्षेनं मोठ्या संख्येने उपस्थित असलेले गृहनिर्माण सहकारी क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, सभासद, बंधू भगिनी आणि मातांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी स्नेहाताईंना मनापासून धन्यवाद देईन की मुंबईमध्ये असलेला स्वयंपुनर्विकास माझ्या वसईत पण झाला पाहिजे ही भावना घेऊन त्या कामाला लागलेले आहे. स्वयंपुनर्विकास म्हणजे बिल्डर शिवाय आपली गृहनिर्माण संस्था आपण त्या ठिकाणी डेव्हलप करायची. काही मोठी टेक्नॉलॉजी नाहीये, मोठं सायन्स नाहीये. बिल्डर कशासाठी इमारत पुनर्विकसित करतो? स्वतःच्या फायद्यासाठी. त्याला काही आपल्याविषयी प्रेम नसतं की तुमची उत्तम इमारत झाली पाहिजे, चांगली त्या ठिकाणची दर्जेदार इमारत उभी राहिली पाहिजे. त्याचं लक्ष असते ह्यांना एकदा काहीतरी बांधून द्यायचं आणि बाजूला चांगला टॉवर उभा करायचा ज्याच्यातनं मोठा मलिदा त्या ठिकाणी आपल्याला कमवायचा आहे. आणि मग आपण त्या ठिकाणी स्वयंपुनर् बिल्डरकडे आपण विकासासाठी का जातो? दोन कारणांसाठी आपण बिल्डरकडे जातो. एक म्हणजे बिल्डर पैसे लावतो, बरोबर ना, आणि दुसरं ज्या परवानग्यांची कटकट असते ती आपला सर्वसामान्य माणूस बोलतो नको बाबा, ती भानगड बिल्डर बघेल काय, ते अंडर टेबल काय द्यायचं काय द्यायचं तो बघेल, बरोबर. अंडर टेबल शिवाय काम होतच नाहीये.
पण स्वयं पुनर्विकासात no under table. Under table बोललं की सस्पेन्शन डायरेक्ट आहे. मुंबईला सस्पेंड झालेत अधिकारी. बिल्डर आणि स्वयं पुनर्विकासातला फरक सांगतो तुम्हाला. बिल्डर कशासाठी बिल्डिंग बांधतो? स्वतःच्या नफ्यासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी. दुसरा बिल्डर त्या ठिकाणी तुम्हाला कधी प्लॅनिंग मध्ये इन्व्हॉल्व करतो का हो? कशी बिल्डिंग असावी, डिझाईन कसं असावं? सोसायटी पण नाही करत. तिसरं, गुणवत्ता कशी असावी? कधीतरी सेक्रेटरी, चेअरमन सभासदांशी बोलतो का? सिमेंट कुठलं असावं, स्टील कुठलं असावं? कधीच आपल्याशी चर्चा नाही. उलट लाचाऱ्यासारखे आपण मालक आम्ही, सभासद, जागा आमची. तो सांगणार या वाळकेश्वरला या, तो एसी मध्ये बसलेला असणार, माझा चेअरमन सेक्रेटरी बाहेर स्टुलावर वाट बघतोय, तो दोन तीन तास आतमध्ये चकाट्या पिटोय, मी आपला बाहेर उभा. किती वर्ष लागतील माहित नाही बिल्डरला बांधायला, काही त्याला नियमच नाही. पैसे आपल्या प्रोजेक्टवर उचलणार, दुसरीकडे पैसे वापरणार, एका वेळेला दहा ठिकाणी पाय टाकणार, हे पण नाही पूर्ण करत, ते पण नाही पूर्ण करत. स्वयं पुनर्विकासात नेमकं उलट आहे. इथे तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, दुसऱ्याची आपल्याला गरज नाही. सोसायटी निर्णय घेणार, तुमचा त्या ठिकाणी आर्किटेक्ट कोण असावा, कॉन्ट्रॅक्टर कोण असावा तुम्ही ठरवणार. आम्ही पैसे दिले तरी आमच्या पॅनलवरचा घ्या, अजिबात आग्रह नसतो. मात्र तुमच्या पॅनलवरच्यानी काय केलं हे तपासतो आम्ही, कारण पैसे आम्ही त्या ठिकाणी देतो. इथे गुणवत्तेला स्थान आहे. तुम्ही बघणार माझं घर होत आहे, माझ्या आयुष्याचं सगळ्यात मोठं स्वप्न माझं घर असतं, त्याच्यामुळे चांगल्या प्रकारचं सिमेंट वापरलं पाहिजे, स्टील वापरलं पाहिजे. स्वतःच्या घराची स्वतः आपण काळजी घेतो, स्वतःसाठी बनवतोय, विकायला बनवत नाही. आणि इथे जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आत्मनिर्भर सर्व क्षेत्रात व्हा अशा प्रकारची जी अपेक्षा व्यक्त केली आहे, हे आत्मनिर्भर हाऊसिंग आहे. हाऊसिंग सोसायटी सभासदांनी आपली सोसायटी आपल्या ताकदीवर उभी करा. आता बिल्डर डेव्हलपमेंट मॉडेल घेऊन आले, डीएम मॉडेल नवीन, म्हणजे कोड घालायचा सेल्फ डेव्हलपमेंटचा आणि त्या ठिकाणी स्वतः स्वयंपुनर्विकासाच्या सवलतीचा लाभ घ्यायचा. त्यातही माझी शिफारस आहे की अशा बोगस बिल्डरवर एफ आय आर करून त्यांना आतमध्ये टाका. हे लोकांसाठी आहे, तुम्हाला पैसे कमावण्यासाठी नाही.
इथे स्वयं पुनर्विकासाचा कायदा आहे, तीन वर्षात इमारत उभी करा. आपण मुंबईत झालेल्या वीसच्या वीस इमारती अडीच ते तीन वर्षात उभ्या राहिल्या आहेत, एकही इमारत तीन वर्षाच्या पुढे गेली नाही. हे स्वयं पुनर्विकास.